हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपण कच्च्या कैऱ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत आपल्या लोणच्याच्या फोडीसारख्या. आज आपण आंब्याची लुंजी तयार करणार आहोत, त्यासाठी ह्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. साखर घेतलेली आहे, हळदी पावडर, लाल तिखट, मोहरी, मीठ आणि ह्याच्यामध्ये खडे मसाले घेतलेले आहेत. आपण धने घेतले, सोप, जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. कारण की हे आपल्याला मिक्सरमधून जाडसर भरड भरड तयार करायचं आहे. हलकंसर एकदम हलकं भाजून घ्यायचं आणि भरड तयार करून घ्यायचा आणि हे आपल्याला फोडणीमध्ये वापरायचं आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा वापरला तरी चालतं, खूप छान लागतो खायला. आंबट गोड तिखट आंब्याची लुंजी. चला तर मग आता आपण रेसिपी करायला सुरुवात करू. हे पहा, मस्तपैकी आपली कढई गरम झालेली आहे. आपण धने, सोप, जिरे घेतली ते भाजून घेऊ. गॅसची स्पीड कमी ठेवायची, फुल नाही करायची. याच्यामध्येच मोहऱ्या टाकून घेऊ. फक्त आपल्याला हे कोरडं हलकं असं भाजून घ्यायचं आहे, जास्त काही वेळ लागत नाही. फक्त दोन तीन तीन सेकंद खूप झाले ह्याला. हे पहा, हे खूप सुंदर भाजले गेलेले आहेत. खूप खडे मसाल्याचा धन्याचा वास येत आहे, जिऱ्याचा आणि धन्याचा. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे भरड दळून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपण असा जाडसर मिक्सरच्या भांड्यातून भरड तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. हे पहा, आपलं तेल गरम झाले का आपण चेक करून पाहू. पहा किती मस्त झालेलं आहे. मोहरी टाकून घेऊ, लसण टाकून घेऊ थोडासा. तुम्हाला आवडत असेल तर लसण टाका, आवडत नसेल तर लसण टाकू नका. धने थोडेसे असे खलबत्त्यामध्ये आबडधोबड कुटून घेतलेले आहे.
ह्या मसाल्याचा एवढा छान वास येत आहे की खूपच. हळदी पावडर, हळदी पावडर झाल्यावर लाल तिखट टाकून घ्यायचं आणि ह्या फोडी याच्यामध्ये सोडून द्यायच्या आणि हे मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ, साखर किंवा गूळ तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घ्या. आता आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊ. हे पहा, हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपली ही छोटी वाटी आहे, या वाटीनं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण जे हे भरड तयार करून घेतली होती ती भरड टाकून घेऊ आणि मस्तपैकी मिक्स करू. फक्त आपल्याला साखर आहे ती बुडाला लागू नये म्हणून आपण एकदम छोट्या वाटीनं, आपली जी मसाल्याची वाटी आहे छोटी, त्या वाटीनं मी पाणी टाकलं होतं. पहा किती मस्त सुरेख दिसत आहे. आता हे सर्व मिक्स करून डबल एकदा घेतलेलं आहे. तर हे मस्तपैकी आपण दोन तीन मिनिट मस्त हे शिजवून घेऊत आपण. हे पहा, असं झाकण ठेवून आपण दोन तीन मिनिट शिजवून घेऊत. हे पहा, आता आपण दोन तीन मिनिट झाल्यानंतर चेक करून पाहू. पहा किती मस्त आपल्या या साखरेला साखरेचा पाकात पाकात रूपांतर झालेला आहे. आता हे आपण गॅस बंद करून घेऊत आणि काढून घेऊत. हे पहा किती मस्त तयार झालेली आहे आपली ही आंब्याची लुंजी. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Rani Dahiphale recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे लुंजीची भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा भातावर भात वरण सोबत तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकतात किंवा अशी पण तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते खायला. अशी तुम्ही लुंजीची भाजी करून बघा एकदा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आता.